महिलेच्या मदतीने वाहक मिरजेत पुन्हा गाई वासरांची कत्तलासाठी घेऊन जाणारे वाहन शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षक समितीने पकडून वाह वासरांची सुटका केल्याची घटना घडली आहे. एका महिलेसह चालका चालकाला पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलिसात गुन्हा नोंद करायचे काम सुरू. यापूर्वीही याच वाहतुकी वाहनातून वासरांची तस्करी होत असल्याची कारवाई करण्यात आली होती. मिरज शहरात मोठ्या प्रमाणात गोवंश गायीच्या वासरांची कत्तलीसाठी तस्करी केल्याची घटना समोर येत आहे. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षक समितीचे कार्यकर्त्यांनी यापूर्वीही कत्तलीसाठी वाहतूक करणारी वाहने पकडून गोवंश गायी व वासरांची सुटका केली होती. आज पुन्हा हत्ती वाहनातून निर्दयीपणे वासरांना कत्तलीसाठी घेऊन जाणारे वाहन शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षक समिती कार्यकर्त्यांनी पकडले आहे. मिरजेतील उदगाव वेस ढोरगल्ली येथून वाहन घेऊन जात असताना गोरक्षक कार्यकर्त्यांनी पाठलाग करून पकडले. वाहन क्रमांक एम एच शून्य नऊ सी यू एक सात चार आठ असे आहे. वाहन मिरज शहर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून चार ते पाच दिवसांची ही बारा वासरे आणि आठ आणि आठ रेडकू या वाहनात होती. ही वासरे उपाशी तापाशी तहानेने व्याकुळलेली आणि एकाच वाहनात कोंबल्याने जखमी झालेल्या अवस्थेत सापडलेली आढळली सापडली. ही वासरे उपाशी तापाशी तहानाने वाकुळलेली आणि एकाच वाहनात कोंबल्याने जखमी झालेल्या अवस्थेत सापडलेली आढळली आहेत. वासरे सापडली ही पुढं काय करायचे हा यक्ष प्रश्न मात्र गोरक्षक समितीला नेहमी पडतो. आता अचानक या वासरांना वीस लिटर दूध सेवा म्हणून सदस्यांनी दिले. दररोज चाळीस लिटर आणि वैरण आणि देखभाल हा खूप खर्चिक आहे. अजून पुढील वीस पंचवीस दिवस अशी सोय करावी लागेल. यापूर्वी समितीने वासरांच्या वेगवेगळ्या सामाजिक लोकांच्या मदतीने समितीला हातभार लागला. समिती फक्त वासरांची सुटका करत नाही, यांचेही यांचेही सामाजिक संस्था गोरक्षक प पांजरपोळ या ठिकाणी सुखरूप पोचवावेत. सध्या गोरक्षक समितीच्या कार्यकर्त्यांनी दूध आणून त्या वासरांना पाजल्यानंतर त्यांच्या जीवात जीव आला. ही सेवा समितीकडून लहान मुलांना दूध पाजावे असे दूध पाजत होते. वासरे हंबरून दूध पित होती. वाहतूक करणाऱ्या एका महिलेसह चालकाला पोलिसां पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. मिरज शहर शहर पोलीस मिरज पोलीस ठाणे येथे या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशीरपर्यंत सुरू होते. याबाबत शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे विनायक माईनकर यांनी अधिक माहिती दिली आहे.